Guys, good morning. Good morning म्हणजे गुड मॉर्निंग नाही, आमची मॉर्निंगच दुपारचे होतं. आणि आजचा बेत आहे मच्छीचा आमच्या घरात. तर मम्मी काय आहे? मम्मी काय आहे आज?
आज भरलेला पापलेट आणि पाण्यातली कोलबी.
पाण्यातली कोलबी या नाव तुम्ही अगोदर ऐकलं असेल का नाही काय माहिती, पण आमची इथं पाण्यातली कोलबी जाम फेमस आहे. म्हणजे आमच्या घरात तर आम्हाला जाम लागतं. तर बरं चला आज दाखवूया आमच्या इथं कसं बनतं पाण्यातली कोलबी. म्हणजे तर तुम्हाला माहिती असेल, पण त्याचं नाव आम्ही तसं ठेवलं का बोलता बोलता सगळी तसं
तसं ठेवलंय. काय माहिती, आपण नाव ठेवलंय ते.
हा. आणि याच्या अगोदरचे ब्लॉग जे लग्नाचे होते आणि त्याला पण मस्त सगळ्या रिस्पॉन्स दिला, सगळ्यांना आवडतं बघायला ते सगळा. आणि भरपूर जण कन्फ्यूज पण होते कोणचा होता काय होता, पण झाला आता सगळा एकदम मस्त झाला, लग्न वगैरे मस्त झाला. सो
आमच्या सायलीच्या दिराचं लग्न होतं ते. सायलीच्या तुम्ही सगळी बोलत होता सायली तू.
सगळ्यांना नाही, सगळ्यांनाच वाटत आपला कोणतरी असा सक्का बिक्का आहे, दादा बिदाचा असा आहे, पण तो
सायलीच्या दिराचा म्हणजे सक्काच, तो आमचा सक्काच आहे. पण म्हणजे आमच्या इकडे नव्हतं, तिच्या सासरी होतं लग्न ते.
हा, तर त्याचे पण ब्लॉग अपलोड केले, कोणी बघला नसेल जाऊन बघा. आणि आज मी तुम्हाला दाखवते पाण्यातली कोलबी आणि भरलेला पापलेट.
भरलेला पापलेट.
जे अगोदर पण आपण किती जुना दाखवलेला ना, जेव्हा ब्लॉगिंग स्टार्ट केलेली तेव्हा मला असं वाटतं मी दाखवलेला भरलेला पापलेट. त्याच्यानंतर आता स्टफिंगवाला नाही ना,
नाही, आपण साधा वाटणातला दाखवू.
हा
मागे दाखवलेला ना कोलबीतला.
हा, कोलबीवाली स्टफिंगवाला लास्ट टाइम आपण बघितलेला. इथं कोलब्या आणल्यात मोठ्या मोठ्या आणि मम्मी एकीकडं
काल कोलबे आणलेल्या भरपूर, त्याचा झाला पिंकूबाईंनी आमचे बनवला कोलबीचा पुलाव.
पुलाव.
सगळं पापलेट फ्राय केलं, जवळजवळ 10-12 पापलेट होती, त्यातली दोन्ही राहिली. तर हिला बरं चल आज आपण भरलेली दाखवूया.
दाखव. ओके.
काल दाखवायला वेळच नाही भेटला, कारण पायल घरात नव्हती, बाहेर होती, त्याच्यामुळे.
बोलते जाऊ दे. आणि आता याच्यात
थांब, घाण काढते नाही बघ, असा कट मारायचा, त्यातून घाण सगळी बाहेर काढायची, निघते मग सगळं आहे बघ, सगळं बाहेर.
साफ होतो तसा अख्खा. बरं. दोनच म्हणजे दोन कोणला?
दोनच आता किती माणसं आहेत, तू तर नाही खाणार, दुष्टू आहे, भाई आहे, मी आहे, साईश आहे, स्मिरा आहे.
त्या पण आहे, मी तर नाही खाणार. आणि चिंजू येईल आता.
चिंचू येईल पापलेट, चिंचू आमचा सगळा खातो भाव बिव हळदीवर पापलेट.
अरे चालूच नाही केली परत. चिंजू आमचा जवळजवळ काय 6 महिन्याचा आहे आणि त्याला मटण भात आलणे तो लागतं, चिकन लागतं, अजून काय काय
मांदेल फ्राय, बोंबील फ्राय, पापलेट खातं. आगऱ्यांचा पोऱ्या ना हल्दीवर खातं, पण खातं तो.
खातं म्हणजे सगळं असा फ्राय वगैरे लागतं, मटण आवडतं, चिकन आवडतं, म्हणजे अशा गोष्टी त्याला आवडतात.
त्याची मम्मी त्याला भरवतं.
खिमटी विमटी अगोदर खावायचा जेव्हा तो छोटा होता. आता तो 7 महिन्याचा झालाय आणि आताशीच त्याला या सगळ्या गोष्टी आवडतात. तर तो हा रोज येतो, सकाळी येतं, पण आज आम्ही जरा सगळी लेट उठलो, त्याच्यामुळं मग तो आता दुपारी येतोय.
येईल तो आता फिटनेस करायला.
तर आल्यानंतर मी तुम्हाला दाखवीन. जाम भारी आहे, जाम म्हणजे आम्हाला करमतच नाही त्याच्याशिवाय. तर तो आता येईल तेव्हा मी तुम्हाला दाखव.
हे पापलेट भरायला ओलं खोबरं, मिरची, कोथिंबीर, आला हे वाटून घ्यायचं. पण
कुठं पलू?
बाजूला हो.
कधी चालू करशील?
त्याचा अजून
काय तुला घेणं देणं नाही त्याशी.
गिफ्ट माझा ब अजून तसाच आहे नवा कोरा.
तुला परत काय हाणाचो नाही.
प्लेन. आता पापलेट स्टफिंगसाठी थोडंसं तेल,
यो थोडासा आहे.
आपल्यासाठी थोडासा. तू तरी चावलीन का काहीतरी झालंय तो बिचारा ग, किती रक्त येत आता काल.
खंडूला ना. मला वाईट वाटलं, मी तर बघायलाच नाही जाय.
हम्म.
हे डायरेक्ट फ्राय करायचा का वाटेल?
आता हे मगाशी वाटण वाटलंय ना डायरेक्ट. मग ते कच्चं नाही भरायचं, मग ते कच्चं कच्चं लागतं, चांगलं नाही लागत. जर टेस्ट पाहिजे असेल तर मस्त तेलावर भाजायचं. त्यात आपला जरासा
मीठ,
मीठ, हळद, काल गरम मसाला ये धना पावडर टाकली तर पिंकूनी शिव्या दिल्या मला.
मग माहित आहे.
थोडासा धना जिरा आणि किंचित आपला आगरी मसाला. मस्त शिजून घ्यायचं. मस्त तो ऑलिव्ह कलर होईपर्यंत.
ऑलिव्ह ओ थोडासाच ना भाजून घ्यायचा. ऑलिव्ह बिलिव्ह मम्मी नवीन नवीन शिकली.
पायलच्या तुम्ही पोस्ट बघत असाल, आता जराशी जराशी बारीक झाली, पण असं ते बिचारी जीवावर दगड ठेवून करते आणि खात नाही तर आम्हाला वाईट वाटते, पण मध्ये मध्ये चीट चीट डे करते.
गप ना. कालच केला चीट, काल खाल्ला, काल बाहेर गेलतो तर आम्ही खाल्ला. आणि या ब्लॉगचा मला फायदा पण होईल नंतर.
आणि
का सांग, म्हणजे पटकन लग्न बिग्न झालं, जेव्हा विवण करायला घेतला, विसरलो, पटकन ब्लॉग बघा, हा हा मम्मीने असं असं सांगलेला, मग आता असा फायदा होईल.
सांगितलेलं बरोबर
म्हणजे तुम्ही तुमचा पण असा जर लग्न बिग्न झालं असेल तर म्हणजे विसरला असेल तर पटकन ब्लॉग बघा का हा पायलच्या मम्मीने असं असं केलेलं.
नाही बघून बघून
मग म्हणजे मला तर फायदा.
जरा मला सांगतात तुम्ही चांगलं बनवता.
कोण आता तुलाच सांगत असतील, मला का सांगतील?
तुला सांगतात ना बरीच लोक.
मला बोलतात तुम्ही छान बनवता काकू, हे ते.
बरं आहे ना मग, चांगलं आहे ना.
असं आपल्यामुळं कोणाला तरी काहीतरी शिकायला भेटते.
तुझ्या पोरीला जास्त शिकायला भेटते
तुला तर काहीच नाही, आता काय बोलते. नाही बनवते, पण आमची पायलच्या हाताला ना चांगली सवय आमची.
काल भाईवी तारीफ केली की नाही?
केली केली. सुकी आंबाड वगैरे मस्त बनवते.
काल काल ही सगळी बाहेर गेलती आणि मग माझ्यावर सगळं टाकलेलं, मी बनवलेला.
ओलं पण बनवते.
मी पण टेस्ट पण नाही केला, तशी घाई घाई निघालो.
थोडंसं चिंचचं पाणी टाकते.
त्याच्यात
आम्हाला आमटाशिवाय काही जमत नाही. थोडंसं.
काहीतरी असं मस्त करायला पाहिजे. साहू माझा करणार आहे उद्या नाही तर परवा.
कर मग त्याचा ब्लॉग मस्त. मी तुम्हाला कधी असं चिकन मटन बनवताना दाखवलं नाही, कारण मी चिकन मटन खात नाही.
खात नाही.
पण मी तुम्हाला नाही नाही बनवत नाही.
आणि तू आणि बनवत पण नाही म्हणजे चिकन मटन तर.
म्हणजे मी पहिली बिर्याणी बनवायची तर सगळी बोलायची का
पहिलीची पहिलीची मस्त होती.
मग आता बघेन.
पण आता हिने सोडलं जेव्हापासून पिंकू शिकली ना सगळा, पिंकू जेवण बनवायला का म्हणजे मटन चिकन, तेव्हापासून मम्मीने कॉन्ट्रॅक्ट सोडला. मग पिंकू नंतर माझा नंबर, पण मी काय बनवत नाही. त्याच्यापेक्षा मम्मी अजूनपर्यंत काही बनवतच नाही.
नाही, पण मी आता बनवीन चिकन बिर्याणी. मी एकदा बनवते मस्त माझ्या स्टाईलने.
भारी, एकदम भारी, मस्त. झाला का? सुकला का?
हा, सुकत आलाय.
कधी होवाचा? भूक लागली. भूक लागली म्हणजे मला नाही खावायचं, मला जावायचंय बाहेर.
होईल थांब. जाऊन परत काय खाऊ नको तिकडे, म्हणजे झालं. तुला काय भरोसा नाही.
सुकला पाहिजे ना.
थोडा बघ असा ऑलिव्ह आलाय ना कलर.
आला ऑलिव्ह, आला ऑलिव्ह कलर आला.
ऑलिव्ह असा बघ वास मस्त येते जरा ना.
मस्त. आता हे नुसता पण खाऊ शकता ना.
हम्म. त्याच्यावर मस्त हळद.
हो, टाकून बघू.
हम्म. हळद, मीठ आणि मेन आपला लिंब. लिंबाच्या रसाशिवाय काहीच टेस्ट नाही.
मॅरिनेट व्हायला लागेल का?
थोडा वेळ हळद मीठ लावून लिंब वगैरे.
ठीक आहे, तर कोलबी दाखव.
वर कोलंबी दाखव.
यार कोणीतरी चिंजूला बोलवा यार, दुष्टू चिंजूला बोलव यार.
येईल थांब, तू झोपला तो.
हिचा पापलेट कधी होईल काय माहिती.
पायल
मम्मी कधी व्हायचा, मला कंटाळा आला.
ये तू तू आता थंड झाले, आता भरायचा आहे. याला मी मसाला लावलाय मस्त आणि यात फक्त थोडासा लिंबाचा रस टाकायचा परत यात.
मस्त. मम्मी सगळ्या बिया गेल्या.
बिया आल्या, थांब थांब थांब, सॉरी. सगळ्या बिया काढून टाकायच्या, नाही तर दाताखाली येतील.
मस्त वाटते.
चांगला लागतं वाटतं.
आता वाटण पापलेटमध्ये भरायचा, फक्त आतमध्ये ना, मी वरती नाही लावायचा.
नाही नाही, आतमध्ये व्यवस्थित भर, असा फ्लॅट करून.
दोन्ही दोन्ही याला लागला पाहिजे ना पूर्ण?
दोन्ही याला दोन होईल, तो भरपूर आहे. मस्त भर दाबून फ्लॅट करून असं.
झाला, संपला, भरला दोन्ही पण.
असं दाब. काय गं, तो दगड कुठे गेला ठेचाचा?
थोडाच आहे तो, तेवढाच भरला आहे. बरोबर आहे.
भरला ना, तो कोटिंगला बनवणार तवर कालव. त्यात वाटणाचं पाणी टाकले आणि मिरच्या. आंबा नाही आज, नाही तर आंबा टाकला असता.
आंबा आता बोललीच ना हाय घरी.
आंबा संपला. कुठं आहे आंबा? आंब्याची चटणी आहे बोललो. तेल जरा.
बाबो.
जरा म्हणजे आपल्याला लागतं ते.
काल बदाम कोणी खाल्लं सांग?
जरा लावला जरासं.
हम्म? काल बदाम कोणी खाल्लं?
कसलं बदाम? ते भिजवलेलं मी.
तुम्ही का?
भिजवलेलं खाल्लं मग. तुला पाहिजे तर टाक भिजत.
नको.
याला मस्त आला लसूण लावली नव्हती पापलेटला.
जाता लावला.
लावलं.
याच्यामध्ये डायरेक्ट हळद मसाला टाकायचा.
टाक, तुला येते आता, येते तेवढं आमच्या पायलला.
येत तेवढं येतं. हळद टाकायची जरासं आणि मसाला भरपूर टाकायचा.
टाक अजून एक. बस.
आणि मीठ चवीनुसार. गरम बिरम मसाला नको ना का टाकू जरासा? जरा जरासा टाक.
टाक थोडं. कुंकू नाही खायचं तर.
आणि हे फक्त एकत्र करायचा आणि एकत्र केल्या केल्या लगेच
कोलब्या, मिरच्या, वाटणाचं पाणी आहे त्यात.
डायरेक्ट टाकायचा आणि शिजून द्यायचा आणि झाला.
नाही, मेन ते चिंचेचं पाणी.
हो, सॉरी सॉरी, विसरले. हे झाला चिंचेचा पाणी आणि यो आता उकळल्यावर झाला पाण्यातल्या कोलब्या. जाम इझी रेसिपी आहे.
होऊन देते, शिजून द्या.
आता याच्यावर ठेवायचं आपण झाकण. देतो झाकण.
आणि ह्यो शिजून द्यायचा.
या जरा या पातळ नाही बनवत.
झाला रेसिपी. लगेच झाला.
झाला.
थोडासा पाणी आहे काय ये रस्सा ना. Mummy contract.
पायल भाकऱ्या बुजायला लागल्यापासून.
पण तुला नाही येत भाकरी.
मी भाकऱ्या पण सोडल्यात.
माहिती.
माझ्या जुन्या पद्धतीच्या तुला बाहेर मला त्यांनी शिकवल्या कोलनींच्या भाकरी, त्या तू करतेस. माझ्या आपल्या साध्या भाकरी.
ते मी करते, ते मी करते. असा फक्त करून दे मला, असा कोणी करून दिला का बरा वाटतं मला.
ओके.
आला तू, आला तू, का वेल? कौशी वाट बघता?
मग सकाळी आलता फोन, तुम्हीच झोपलेले आहो.
यार, ते मी करते ते शोध.
चिंजू, चिंजू आलाय डाळ भात खाऊन. त्याला पापलेट पाहिजे ना चिंदू? चिंजूला पापलेट देते. हा तल्ला का आमचा चिंजू खरंच भाव खाते. दुसरं सांग.
बाव खाद्या फॅमिली मेंबर.
भाव कधी फॅमिली. तवा चालू आहे, थांब दुसरं पकड.
क्यूटेस्ट
पकड नाही, थांब, तिला टाकून दे एक मिनिट. बाबा, तवाभर भाकरी. सासूच बोलल सुनसला माझ्या येतान भाकरी बरकी.
येतात मला.
हा?
येतात.
येताना मग तुलाच जुरवल सासूस.
हा?
तुलाच जुरवल.
जाऊ दे आता काय.
कोलब्या झालेल्या आहेत. पायलची दुसरी भाकरी आणि ही भाकरी मस्त फुगली.
हा, मग माझी फुगतच भाकरी.
पायलच्या भाकऱ्या फुगतात. पापलेट अजून वाट बघतात कधी मला टाकतात बरकी.
हा, मग ते होऊ दे. ते टाकल्यावर कसं ते त्याच्यात टाकायचं.
बरोबर.
तवा फेवरेट आहे सगळ्यांचा.
सगळ्यांचा तवा फेवरेट आणि ह्यो पायलचा फेवरेट आलाय. किती मागण्या आल्या ती आमच्या याच्या पाटाच्या.
याच्या ना. ते पिंकू साऊला किंमत नाही त्याची.
त्यांना दिल्यात ना तर तिकडनं पण मागण्या आल्यात पाहिजे म्हणून.
काय त्यांना नाही, त्या दोघींना.
पिंकूचा अजून इथंच आहे. पायलची भाकरी न सांगता फुगतं, माझ्या नाही फुगत आता.
मला फुगाची सवय आहे.
हो, अशी पण ती फुगतच नाही, तरी रागवतीच असतं, त्याच्यामुळे तिची भाकरी पण फुगते.
आया आया.
मग काय ग, अशी पण ती फुगतच असते.
झाले क्रिस्पी भाकरीला आहे मस्त. टाक, डाल दे, चलो.
मग नाही तर पायल पाटीलची भाकरी तुला काय भेटेल? हा ना.
आणि आता कोलब्या आपल्या पाण्यातल्या झालेल्या आहेत.
भाकरी बनवते.
हा, चिंजूला भाकरी बनवते.
छोटी.
चिंजू आलाय, वरण भात खाऊन आलाय, त्याला थोडासा पापलेट द्यायला लागेल.
फ्लेवर लागतो जरासा मच्छीचा.
मग बोल पाहिजे.
पिल.
इकडे बघ.
पिल.
पहिले दम दे, दे जरासा.
पिलो.
थांब बाबू, थांब थांब, बोल.
पिलो काय यार? ना, तुला ना ना तुला ना तुला ना बोललो, विसरलो मी.
विसरला, बोला बोला.
दादा.
तो दादाला बघते ग, दादाला.
ग, विसरला ग.
ग, लगेच विसरते.
तर याच्यातच पापलेट लवकर टाक मम्मी, कंटाळा आला.
भाकऱ्या झाल्या आमच्या.
कवरे मोठ्या आल्या ना.
मस्त पण हे मॅरिनेट पण मस्त झालं असतं. जितका वेळ ठेवू तितका वेळ चांगला.
जास्त दाबू नको, तर बाहेर येईल.
कोटिंग करते ना आता. हा बोल दीदी.
या साईडची कट कर मग.
थांब जरा, थांब जरा 2 मिनिटं दीदी.
आई, कापस नाही.
नाही कापत दीदी.
थांब दीदी, तू नको कापू.
एक मिनिट थांब.
आता हे डायरेक्ट झाल्यावर. पिलू, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. हा. हा. पिलो. एली ए दीदी बघ. Guys, done.
पापलेट फ्राय झालेला आहे.
आणि जाम भूक लागली.
आणि जाम भूक लागली आणि वाटणच एवढा भारी लागतंय. करून बघा.
मस्त. चला, घ्यायचा का जेवायला?
चलो.
चला गाईज, बाय. भेटूया आपण
नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला कसं वाटलं? कोलब्या कुठे गेल्या पाण्यातल्या? पाण्यातल्या कोलब्या आमच्या लपतपीत, मांदेली फ्राय.
मांदेली पण केली. बाबा, चला, लय भूक लागली मला.
चला चला चला, चलो चलो, बाय.